बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक ब्रेकिंग बातमी आहे. भारतीय सिनेमासृष्टी गाजवणारे दोन दिग्गज नेते लवकरच एका मोठ्या पडद्यावर एकत्र बघायला मिळणार आहेत. हे दोन कलाकार मंडळी नेमके कोण आहेत ही आतली बातमी अद्याप बाहेर फुटलेली नाहीये. त्यामुळे आज आपण इथे एकत्र जमलेलो आहोत हीच बातमी बाहेर फोडण्यासाठी. तुम्हाला वाटलं असेल नेहमीप्रमाणे मी आज देखील बातमी का सांगतेय, न्यूज का सांगतेय, त्याचं कारण आणि त्याचं निमित्त मात्र एकच आहे, ते म्हणजे आपण सगळेजण इथे आतली बातमी फुटली या सिनेमाच्या टीझर लॉन्च सोहळ्याला आलेलो आहोत. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. तर आपण मोहन सरांकडनं सुरुवात करूया. मोहन सर, आजवर तुम्हाला आम्ही अनेक सिनेमांमध्ये पाहिलंय, मराठी, हिंदी, पण हा जो पोस्टर बघून कळतच नाहीये तुम्ही नक्क्या विलनच्या भूमिकेमध्ये आहात का नायकाच्या भूमिकेमध्ये आहात. खूप प्रश्नचिन्ह सगळ्यांच्या समोर उभे राहिलेले आहेत. तर तुमच्या भूमिकेविषयी आम्हाला सांगा.
नाही, मला खूप दिवस इच्छा होती की प्रोफेशनल किलर हायर करावा, पण प्रत्यक्षात भीती वाटायला लागली. पण या सिनेमात संधी मिळाली त्यामुळे लगेच घेतली मी ती, कारण मला मुळातच या सिनेमात किलर हायर करायची गोष्टच इतकी आवडलेली आहे. आता बघालच तुम्ही. <laughs>
बरं, रिअल लाईफ मध्ये तुम्हाला किलर हायर करायचा होता?
इच्छा होती.
कोण, नाव,
किलरचं नाव
कोणासाठी?
आतली बातमी फुटायची अजून.
बरं बरं, ठीक आहे. आजवर तुम्हाला आम्ही मराठी सिनेमे तर मध्ये पाहिलेलंच आहे. 4 दिवस सासूचे तर अजूनही आमच्या सगळ्यांच्या लक्षात आहे. हिंदी सिनेमे, साऊथ सिनेमे आणि सध्या मराठी सिनेमे तुमचे एकापेक्षा एक दमदार येत आहेत, तर या सिनेमाविषयी तुम्ही काय सांगाल?
आज टीजर आहे त्यामुळे खूप काही सांगता येणार नाही, पण <laughs> तरीसुद्धा ज्या दिवशी मी या सिनेमाची स्टोरी ऐकली त्या दिवशी मी त्यांना सांगितलं, म्हटलं माझा रोल कितीही छोटा असो मोठा असो, पण मला या फिल्ममध्ये सहभागी व्हायचं आहे. इतकी छान स्टोरी आहे, इतका छान ट्रीटमेंट आहे या फिल्ममध्ये आणि ती कशी करणार आहेत ह्याची मला सुरुवातीला उत्सुकता होती की हे सगळं इतकं छान वाटतंय पण ते कसं करणार आहेत, आणि ते करून दाखवलेलं आहे. आणि त्यामुळे पहिलाच सीन आहे तो थोडासा असा धक्का देणारा आहे फिल्मचा, तो तुम्ही नंतर पाहालच. पण तरीसुद्धा तिथून जी माझ्या उत्सुकतेची सुरुवात झाली ती शेवटपर्यंत तशीच राहिली होती. सो मी म्हटलं छोटा असो रोल किंवा मोठा असो, मी या फिल्ममध्ये सहभागी होणार. ॲक्च्युली तसं पाहायला गेलं तर मोहनजी माझ्यापेक्षा 4-5 वर्षांनी सिनियर आहेत. मी जेव्हा कॉलेजमध्ये होते तेव्हा ते मेडिकलला होते, मेडिकल कॉलेजमध्ये होते आणि तरीही सिनियर होते म्हणजे. आणि तेव्हापासून मी त्यांची कामं पाहतच आलेली आहे. आम्ही दोघंजणही पुण्याचेच आहोत, त्यामुळे एकमेकांना सुरुवातीपासूनच ओळखत होतो आणि कामं एकमेकांची पाहत होतो. एक मध्यंतरी म्हणजे एक 10 वर्षापूर्वी एक छोटासा शॉर्ट फिल्म करायची, फिल्म इन्स्टिट्यूटची एक शॉर्ट फिल्म करायची संधी आली, तर तेव्हा आम्ही ते काम केलं होतं. त्यामुळे तसं केमिस्ट्री म्हणाल तर सुरुवातीला लहानपणापासूनच होती.
Wow, great.
लहानपणी हिचे वडील आणि आम्ही नाटक, मी ही जेव्हा लहान होती तेव्हा अनंतराव ओक हे नाटकाचे अतिशय, म्हणजे त्याला काय म्हणतात, नाटक हे वेड असलेले होते, त्यामुळं ती लहानपणापासून काम करते.
हो, बालकलाकार म्हणून त्यांनी हे केलं, बरोबर.
आणि त्यामुळे आणि SP कॉलेजमध्ये, त्यामुळं आम्ही एकमेकांना काम फीचर फिल्ममध्ये पहिल्यांदा करत असलो तरी एकमेकांच्या कामाबद्दल उत्सुकता आणि बघणं ह्या इतक्या की त्यामुळं वेगळं काहीतरी नवीन कोणाबरोबर तरी करतो असं वाटलंच नाही. आपल्या नेहमीच्याच माणसाबरोबर काम करतो असं.
VPL YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.